सणासुदीच्या दिवसात घरामध्ये खूप कामे असतात आणि रोजच्या भाज्या करायच्या म्हटलं की कांदा चिरा, टोमॅटो चिरा, वाटण वाटा, तर हा वेळ वाचवण्याकरता आणि भाज्या पटकन होण्याकरता जर असं जास्त दिवस टिकणारं वाटण तयार करून ठेवलं तर वेळही वाचेल आणि भाज्याही पटकन तयार होतील आणि या वाटणापासून बनवलेल्या भाज्याही चवीला खूप सुंदर होतात, रंगही छान येतो व भाज्या घट्टसुद्धा होतात. नमस्कार, मी सुनीता. आज आपण बनवणार आहोत साध्या सोप्या घरगुती भाज्यांसाठी एक असं वाटण ज्याला आपण काळं वाटणसुद्धा म्हणू शकतो. हे वाटण एकदा तयार केलं की महिनाभरसुद्धा फ्रीजमध्ये टिकते आणि त्यामुळे आपला बराच वेळ वाचतो आणि या वाटणाचा वापर करून बऱ्याच प्रकारच्या रस्सा भाज्या, सुक्या भाज्यासुद्धा बनवू शकतो. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. हे वाटण बनवण्यासाठी साहित्य काय घेतले आहे ते पाहूया. 4 मोठे कांदे असे रफली चिरून घेतले आहेत. 1 वाटी सुके खोबरे किसून घेतले आहे. मुठभर लसूण सोलून घेतला आहे. आल्याची 1 कुडी बारीक तुकडे करून घेतली आहे. मुठभर कोथिंबीर काडासहित घेतली आहे. त्यानंतर काही सुके मसाले घेतले आहेत. 4 चमचे धने घेतले आहेत. 2 चमचे जिरे घेतले आहे. 2 चमचे पांढरे तीळ घेतले आहेत. 1 चमचा काळी मिरी घेतली आहे. 1 मसाला वेलची घेतली आहे. 5-6 दालचिनीचे तुकडे घेतले आहेत, तुकडे छोटे आहेत. 1 चमचा लवंग घेतली आहे आणि 5-6 तमालपत्रे घेतली आहेत. आता हे सर्व साहित्य आपण भाजून घेणार आहोत. सुरुवातीला गॅसवर कढई कडकडीत गरम करून घ्यायची आहे आणि लवंग, दालचिनी, काळी मिरे, मसाला वेलची व तमालपत्र घालायचे आहेत. तमालपत्र अशी मोडून घातली की ती पटकन भाजली जातात. आता हा मसाला आपल्याला 2 मिनिट भाजून घ्यायचा आहे. मसाला भाजायला गॅस फुल केला तरीसुद्धा चालेल. आपल्याला हे मसाले फक्त गरम करून घ्यायचे आहेत, जास्त भाजायचे नाहीत. मसाले जास्त भाजले तर मसाल्याचा फ्लेवर निघून जातो आणि मसाले गरम करून घेतले की ते छान बारीक वाटले सुद्धा जातात. आता हा भाजलेला मसाला एका प्लेटवर काढून घ्यायचा आहे. आता पुन्हा याच कढईमध्ये 2 चमचे जिरे, 2 चमचे पांढरे तीळ आणि 4 चमचे धने घातले आहेत. आता हे सुद्धा आपल्याला 2 मिनिट भाजून घ्यायचं आहे. आता हा मसाला सुद्धा भाजून झाला की याच प्लेटवर काढून घ्यायचा आहे. त्यानंतर आता याच कढईमध्ये 1 चमचाभर तेल घालायचे आहे आणि हा जो कांदा आहे तो कांदा घालून घ्यायचा आहे. सुरुवातीला फुल गॅसवर 2 मिनिटे कांदा असा छान परतून घ्यायचा आहे.
सुरुवातीला 2 मिनिट कांदा परतून झाला की 1 चमचा मीठ घालायचं आहे. कांदा भाजताना असं मीठ घातलं की कांद्याला छान पाणी सुटते व कांदा कढईच्या बुडाला लागत नाही व मीठ हे प्रिझर्वेटिव्हचे काम करते. म्हणजेच काय तर आपला मसाला जास्त दिवस टिकण्यास मदत होते, म्हणून मीठ अवश्य घालायचे आहे. आणि आता हा कांदा गुलाबी रंगावर छान भाजून घ्यायचा आहे. कांदा छान गुलाबी रंगावर भाजून झाला की एका वेगळ्या प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. आता याच कढईमध्ये लसूण व आले घालून घ्यायचे आहे व हे आले लसूणसुद्धा आपल्याला 1 मिनिटभर भाजून घ्यायचे आहे. असे आले लसूण भाजून घेतले की याचा उग्रवास असतो तो निघून जातो आणि आपल्या वाटणाला टेस्टसुद्धा छान येते व भाज्यासुद्धा खूप सुंदर लागतात. आले लसूणसुद्धा 1 मिनिटभर भाजून झाले की लगेचच आपल्याला या कांद्यावरच काढून घ्यायचे आहे. आणि आता याच कढईमध्ये किसलेले सुके खोबरे घालून घ्यायचे आहे. हे खोबरे सुद्धा मंद गॅसवर लालसर रंगावर भाजून घ्यायचे आहे. गॅसची आच कमी ठेवायची आहे, खोबरे पटकन करपते आणि सतत असे एकसारखे हलवत राहायचे आहे आणि तांबूस रंगावर खोबरे भाजून घ्यायचे आहे. इथे आपले हे खोबरे सुद्धा छान असे भाजून झाले आहे. आता या सर्व वस्तू आपल्याला थंड करून घ्यायच्या आहेत आणि नंतरच आपण त्या मिक्सरवर बारीक करणार आहोत. तर इथे आपले सर्व मसाले छान थंड झाले आहेत. आता सुरुवातीला मिक्सरचं भांडं छान कोरडं असावं आणि या मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सुके मसाले घालून घ्यायचे आहेत आणि याची बारीक पावडर करून घ्यायची आहे. तर हे बघा, आपला मसाला असा छान बारीक वाटून झाला आहे. आता याच मिक्सरच्या भांड्यामध्ये भाजून ठेवलेले खोबरे घालायचे आहे. त्यानंतर कांदा, लसूण व आले हे सुद्धा घालून घ्यायचे आहे. लक्षात ठेवा, या सर्व वस्तू छान थंड करून घ्यायच्या आहेत तरच आपला मसाला जास्त दिवस टिकेल. त्यानंतर आता ही जी काडासहित कोथिंबीर घेतली आहे ती कोथिंबीरसुद्धा घालायची आहे. कोथिंबीरीची काडं अवश्य घाला, याच्यामध्ये खूप छान फ्लेवर असतं. आणि भाज्यांना वरून कोथिंबीर टाकण्यापेक्षा अशी मसाल्यामध्ये वाटून टाकून बघा, भाज्या खूप सुंदर होतात. आता हे सर्व बारीक वाटून घ्यायचं आहे. तर बघा, इथे हा सर्व मसाला असा छान बारीक वाटून झाला आहे. मसाला वाटायला थोडा वेळ लागतो, पण कांद्याच्या ओलसरपणामुळे मसाला छान बारीक वाटला जातो. थोडा वेळ लागतो, पण याच्यामध्ये पाणी बिलकुल घालू नका. तर हा मसाला असा प्लास्टिकच्या डब्यामध्ये घालून ठेवायचा आहे, म्हणजे प्लास्टिकचा डबा आपल्याला फ्रीजमध्ये ठेवता येतो. फ्रीजच्या बाहेरसुद्धा हा मसाला 8 ते 15 दिवस टिकेल आणि फ्रीजमध्ये ठेवला तर महिना 2 महिने हा मसाला चांगला टिकून राहील. जर तुम्हाला हा मसाला जास्त बनवायचा असेल तर मी सांगितलेल्या प्रमाणापेक्षा साहित्य डबल घ्या आणि जास्त मसाला बनवून ठेवा. तर आता या वाटणापासून मी तुम्हाला एक पातळ रस्सा भाजीसुद्धा बनवून दाखवणार आहे आणि या वाटणाला काळे वाटणसुद्धा म्हटले जाते. तर इथे मी तुम्हाला या मसाल्यापासून मस्त अशी पातळ भाजी बनवून दाखवणार आहे. त्यासाठी इथे मी कढईमध्ये 2 चमचे तेल घातले आहे. अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी तडतडली की अर्धा चमचा जिरे घालायचे आहे. पाव चमचा हळद घालायची आहे. त्यानंतर या वाटणातील 2 चमचे आपण इथे मसाला घालणार आहोत. तर इथे मी 3 जणांसाठी ही भाजी बनवणार आहे. आता हा मसाला आपण सुरुवातीला भाजलेलाच आहे, तरीसुद्धा थोडासा तेलामध्ये भाजून घ्यायचा आहे, म्हणजे भाजीला कलर सुंदर येतो. आणि मी नेहमी कमी तेल वापरून भाज्या बनवते, कारण तेल खाल्लेले आपल्या शरीराला, आरोग्याला चांगले नसते. म्हणून मी तर सांगेन की तेल कमीच खा. अतिशय सुंदर या मसाल्याचा वास येत आहे. आता 2 मिनिट मसाला भाजून झाला. 1 चमचा लाल तिखट घालायचे आहे. 1 चमचा कांदा लसूण मसाला म्हणजेच चटणी घालायची आहे आणि पुन्हा 1 मिनिटभर हे छान असं भाजून घ्यायचं आहे. वरून कोथिंबीर टाकण्यापेक्षा अशी फोडणीमध्येच कोथिंबीर टाकून बघा, भाजीला टेस्ट खूप छान येते. त्यानंतर इथे मी दोडके चिरून स्वच्छ धुवून घेतले आहेत. आज मी मुद्दामहून दोडक्याची भाजी करून दाखवणार आहे, कारण दोडक्याची भाजी कुणाला आवडत नाही, पण या मसाल्यामध्ये जर दोडक्याची भाजी बनवली तर अतिशय सुंदर लागते. 1 मिनिटभर असा दोडका परतून घ्यायचा आहे. गॅसची आच मध्यमच ठेवायची आहे. 1 चमचा मीठ घालणार आहे. तिखट मीठ तुम्ही तुमच्या चवीनुसार घाला. आता याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. तर मी मसाला बनवलेला मिक्सरचं भांडं धुवून ते पाणी ठेवलं होतं, तेच घालणार आहे. त्यानंतर 1 चमचा शेंगदाण्याचा कूट घालणार आहे. आपला मसाला असल्यामुळे शेंगदाण्याचा कूटसुद्धा जास्त घालायला लागत नाही. आणि आता झाकण ठेवायचे आहे. झाकण थोडेसे उघडे ठेवायचे आहे, म्हणजे आपल्या भाजीला कलर खूप सुंदर येतो. आणि मीडियम गॅसवर ही भाजी शिजवून घ्यायची आहे. दोडक्याची भाजी शिजायला फार वेळ लागत नाही, 7 ते 8 मिनिटातच दोडक्याची भाजी शिजून तयार होते. तर बघा 7 ते 8 मिनिटे झालेली आहेत आणि तुम्ही पाहू शकता आपली भाजी किती सुंदर तयार झाली आहे आणि अतिशय सुंदर कलरसुद्धा आला आहे. आणि बघा ही भाजी घट्टसुद्धा दिसत आहे.
आता गॅस बंद करायचा आहे. आता थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि आपली ही भाजी खाण्यासाठी तयार झाली आहे. खूप सुंदर वास येत आहे. असा मसाला बनवून ठेवा आणि झटपट अशा रस्सा भाज्या, सुक्या भाज्या किंवा नॉनव्हेजच्या भाज्यासुद्धा तुम्ही या मसाल्यापासून बनवू शकता. अतिशय सुंदर लागतात आणि फार कमी वेळेत बनतात. तर तुम्ही एकदा असा मसाला नक्की बनवून ठेवा आणि तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, मला सपोर्ट करा. मला तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. एक लाईक करायला विसरू नका. रेसिपी पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद.